बर्थडे ट्वेंटी फाइव तारीख तारीख सितंबर दो हज़ार चौबीस आज है और अभी बजे है बारह फिफ्टी सिक्स। आज मैं स्कूल नहीं जाना है क्योंकि बारिश आज इतनी है इतनी है कि मैं क्या ही बोलूं। आपको दिख रहा नहीं रहूंगा, लेकिन आप आवाज़ से ही सुन जाओ, आप आवाज़ से ही सुन लो कि कितनी कितनी मतलब कितनी बारिश आ रही है। बढ़ गई बढ़ गई बढ़ गई बढ़ गई बढ़ गई। आ, भाई जब आ, ये बारह फोर्टी सिक्स को ही स्टार्ट हुई और अभी चालू, मतलब मैं जब स्कूल जाने के टाइम में ही चालू हो गई ये बारिश, तो इसलिए मैं आज स्कूल नहीं जा सकता। <laughs> और ऐसे ही कपड़े यहाँ पर सूखे हुए हैं, कल के इतने सारे कपड़े डाले। देखते हैं अंदर क्या हो रहा है भला, क्या चल रहा है इधर, क्या चल रहा है? Comedy comedy sir.
Happy birthday to you.
अंधार किती आहे रे बाबा.
Happy birthday to you.
uh पीठ खाऊ घाल.
चलो साकर खिलाओ, साकर साकर साकर।
तुझे पप्पा पीठ खाऊ घालणार आहे मला आता हॅपी बर्थडे.
स्वीट में कुछ तो खिलाना पड़ेगा।
Happy birthday to you.
चलो खाओ खाओ, रुको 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 रुको, एक फोटो एक फोटो।
थोडं थोडं थोडं, तेवढं नको.
पापा फोन ले, रुको एक फोटो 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 फोटो।
मागून घे मागून.
Happy birthday to you.
पैर पड़ी। गुड पापा। अभी भाजी है ना वो मेरे को नहीं पसंद है
खाली आहे.
कपाटात का?
बोलकर
खाली पलंगावर.
त्याला वरच घेऊन जातो.
मैंने ये बनाने को बोला था मम्मी को.
अहो पण ते भिजवेल.
भिरडिया, आहा आहा आहा, वाह वाह
किती काळा येतोय आणि काय ब्लॉग काढला.
वाह वाह। खा लो आप भी, यहाँ से सुगंध ले लो, खाता हूँ अभी।
मराठीत बोलायलास का हिंदीत?
आम नम नम। आज मुझे चेक करवानी थी नोटबुक, लेकिन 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 मुझे नोटबुक कंप्लीट भी दिया और बारिश आ गई। बर्थडे मम्मा, मम्मा
Thank you.
पता नहीं बर्थडे के दिन भी काम क्यों करना पड़ता है।
तुम्हाला कसं बनवलेलं आहे
अरे और क्या बोल रही थी अभी तू बंद करने के बाद बोल रही थी तू?
काही नाही बोललं मी. नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
आज आमच्या मम्मीचा बर्थडे आहे. आता आम्ही ते गिफ्ट आणलेलं आहे आणि सगळं डेकोरेशन केलेलं आहे श्री आणि मी म्हणून. अं, श्री मी कडून लई मेहनत लागली आहे यार.
आणि आणि आता आम्ही दरवाजा बंद करू.
चला आता आणि आता आम्ही रूममध्ये बसलेलो आहे, ते आम्ही तुम्हाला दाखवून टाकतो. आम्ही रूममध्ये बसले आहे आणि मम्मी तिकडं पूजा करत आहे. तर मित्रांनो, आता मम्मी पूजा करत आहे आणि आम्ही आता हे बघा दरवाजा लावणार आहे. लावून घेऊ श्री, लावून घे, लावून घे, लावून घे. आम्ही दरवाजा लावून घेतला आहे. तिकडं बघ, तोंड दिसतंय का माझं
तू बस,
तिकडं? आ- थांब, ह्याला मिडलमध्ये आणू.
खाली कर खाली कर.
आम्ही आम्ही दरवाजा लावून घेतला आहे आणि आम्ही आता गिफ्ट थांब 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 चल.
हाँ
अबे थांब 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 थांब.
गाइस मैं भी आ गया।
आता आम्ही दरवाजा लावून घेतला आहे आणि आता आम्ही गिफ्ट रॅप करणार आहे. श्री टेप आणून घे तू, टेप आण. हे बघा, हे पॅकेट म्हणून असणार आहे आणि हे आमच्याकडून गिफ्ट आहे मम्मीला.
हे हॅलो फॅमिली, तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे ट्वेंटी फाय सप्टेंबर, बुधवार आहे आज आणि आज माझा बड्डे आहे. माझी जर इच्छा असेल तर मला बड्डे नक्की विश करा कमेंटमध्ये. कमीत कमी त्यानिमित्तानं तर बड कमेंट करणार तुम्ही. तर आज माझा बड्डे आहे. तर मुलांनी डेकोरेशन केलेलं आहे, त्याला मी तुम्हाला दाखवते. जसं झालं तसं त्यांच्या ह्याच्याने जर जेवढं त्यांना करता आलं तेवढं. तर आता ते ॲक्च्युली बाहेर गेलेले आहेत केक आणण्यासाठी. ॲक्च्युली मी त्यांना नको म्हणले होते केक आणण्यासाठी, कारण मी घरी बनवते. ऑब्व्हियसली मी घरी बनवते म्हणजे तेवढं चांगलं होत नाही, पण ठीक आहे. तर माझं घरी बनवायचं आणि खूप दिवसापासून मी ट्राय करत होते की नाही घरी बनवू बनवू, पण त्याची संधीच भेटली नाही मला. आणि आज नेमकं बड्डे आहे तर घरी बनवता येईल. रवा केक खूप चांगला होतो ॲक्च्युली, मी आधी पण बनवलेला आहे. तर म्हणलं की आज ट्राय करूया आणि तुम्हाला डेकोरेशन एकदा दाखवते. त्यांच्या हिशोबाने जेवढं झालं तेवढं बनवलेले आहेत पोरांनी. ही बघा कशी वाटली डेकोरेशन. उगा बलून्स वगैरे लावलेले आहेत आणि इकडे दोन टॅडी बनवले ठेवलेले आहेत. ॲक्च्युली मी मध्ये बसले होते बेडरूममध्ये, माझी व्हिडिओ शूटिंग चालू होती, जे दुसरं बेड फक्त स्वामीचं जे चॅनल आहे त्याच्यासाठी. त्या पोरांनी मग झोपले होते ते ॲक्च्युली, कधी उठून त्यांनी काय केले काय माहिती. आणि आता मी बाहेर बघेपर्यंत काय त्यांनी बलून्स वगैरे थोडंसं लावून दिलेलं आहे. तर तसं बड्डे आहे, आता गेलेले आहेत बाहेर केक आणण्यासाठी. मी घरी बनवायचं आहे मला, तरी पण ते ऐकले नाही, मग ठीक आहे. पण मी घरी तसं बनवणार बनवणारच आहे, कारण मला केक बनवणं खूप आवडतं. आधी खूप ट्राय करायचे, पण आता तेवढं वेळच भेटत नाही की केक वगैरे बनवू म्हणून. तरी पण मग आता बनवणार आहे. आणि घर कोणी नाही घरात, कारण त्यांनी सगळे गेलेले आहेत बाहेर, तिघे पण गेलेले आहेत की नाही माझ्या पसंतीने केक आणणार आहे, माझ्या पसंतीने केक आणणार आहे म्हणून तिघे पण गेलेले आहेत. मग आता मला केक बनवायचा आहे ॲक्च्युली. आणि चला मग आता एखादं गिफ्ट पण आहे, ते गिफ्ट बघू आपण काय आहे. गिफ्ट आणलेले आहे पण म्हणजे बघायचं ॲक्च्युली परमिशन नाही आहे मला, तरी पण मी बघून घेते एकदा. दार लाईट लावलेली बंद होती ॲक्च्युली लाईट, बाहेर गेलेत. आता हा गिफ्टमध्ये हा बॉक्स आहे आणि काय आहे ह्या बॉक्समध्ये ॲक्च्युली मला पण माहिती नाही आहे. तर बघू आता, बघू का कसं करू काही कळत नाही <laughs> कारण त्यांना सांगितलं कारण त्यांनी सांगितले होते की गिफ्ट अजिबात ओपन करायचं नाही आहे, तर बघू नको म्हणून असं. तर बघू आता हे गिफ्टमध्ये काय आहे, तर दाखवते मी तुम्हाला ॲक्च्युली. चला बाहेर जाऊया, म्हणजे इकडच्यापेक्षा बाहेरची लाईटिंग थोडी चांगली येते. चला आता मी इकडे आलेले बाहेर आणि आता बघू आपण की इकडे काय आहे birthday gift. Birthday gift ड्रेस आहे. आता मी घडी बिडी मोडणार नाही. ड्रेस आहे ॲक्च्युली, हा ड्रेसच दिसत आहे मला, बघूनच कळून मला असं वाटतच होतं की ड्रेसच असणार आहे. आणि तो बॉक्स जे आहे तो घरातला आहे, कारण त्यांनी तसंच ड्रेस आणला होता. मग घरातल्या बॉक्समध्ये त्यांनी रॅप केलेला आहे. मध्ये बसून काय करत होतं काय माहिती. तर आता बाहेर गेलेला आहे म्हणजे की हळूसं बघून गेलं. आणि आता हे मी नेऊन तिकडंच ठेवणार आहे, नाहीतर मग तो खूप चिडकणार, कारण तुम्हाला माहिती आहे समर्थ कसं आहे, भांडकुदळ आहे. <laughs> म्हणजे नाही म्हणलं ना मग कशाला बघितली कशाला बघितली असं चालू होऊन जातं त्याचं. तर आता हे परत मी बॉक्स नेऊन ठेवणार आहे आणि माझा माझा मी केक बनवणार आहे, कारण त्यांना जातानाच म्हणलेलं आहे की अजिबात ओपन करायचं नाही. आणि ती इकडंच ठेवून देणार मी आता हा बॉक्स. <laughs> तर मी तसं घालून पण दाखवणार आहे की ड्रेस कसं आहे काय नाही म्हणून. आणि ब्लॉगला स्टार्ट करूया. आणि बघितलं आहे र बघत आहे आमचे व्हिडिओ, अजून सबस्क्राईब जर नाही केलं आहे तर प्लीज सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करा. अशाच प्रकारचे चांगले चांगले ब्लॉग्स आणि तुमच्यासोबत डेली शेअर करणार आहे. तर
Let's go.
आणि मी सिलेक्ट केलेला
केक केक आहे आता, आता केक नको म्हणलेले आहे, तर मी नेक्स्ट
आणि ते आम्ही साजरा करणार आहे मम्मीचा वाढदिवस. बघू आता कसं वाढदिवस करायचा साजरा.
Next video
Surprise! Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, अपने अपने नाम से happy birthday to you, may God bless you.
चला आता हे ट्राय करू आपण. मुलांनी कपडे आणलेले आहेत, मग ते ट्राय करते आता कसे काय नाही. तसं माझ्याकडे अशी नव्हती ॲक्च्युली, चांगलं दिसल ना, चला मग आता मी ट्राय करते.
Wow! हमने जो बड़ा है ना, उसके अंदर हम चॉकलेट डालना है और
असं करा, असं करा, असं असं खाली करा.
पूर्ण टेकायची गरज नाही आहे त्याला.
अरे पिल्लू पाय का पडला आलास पण आता?
अरे बर्थडे के दिन हर हर बर्थडे के दिन सबके पैर पड़ते हैं ना,
लेकिन बर्थडे तेरा रहेगा, तू बर्थडे का मेरा बर्थडे है ना.
कुछ नहीं आता तो तू बर्थडे तो किसका पड़ेंगे पैर?
अरे.
हाँ हाँ टाटा।
नाही नाही राहू. चला आता दांडिया सुरू झालेली आहे श्रीची. बर्थडे झालेला आहे आमचा आणि आता दांडिया खेळणार आहे.
तर आता आमचा बर्थडे झालाय साजरा करून, आता आम्हाला खायचं आहे जे म्हणजे जेवण करायचं आहे. आता आजचा व्लॉग इकडे संपत आहे. तर तू
आ, तू केकवर पाय देशील.
टेडी भी यही बोल रहे कि आप लाइक से सब्सक्राइब कर दो.
असं कर मग.
Oh my
टेडी पण
हा ठीक आहे ठीक आहे.
god.
हेच म्हणतोय. चला चला चला.
ओके, बर्थडे झाला आता असंच. आणि चला मग आता चेंज करूया. तशी बी पाकाला काहीतरी जेवायला बनवू काहीतरी. चला मग आजचा व्लॉग इकडे संपणार आहे आपला. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर please like share subscribe.
Yes.
Tata bye bye. बुधवार आहे आणि उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे गुरुचरित्राचा पारायण आहे केंद्रामध्ये आणि तो गुरुचरित्राचा पारायण आहे तर आम्ही सगळे जाणार आहे. तर त्यासाठी आता सकाळी आठ वाजता आठची आरती जे झाली केंद्रामध्ये की त्यानंतर तो पारायण सुरू होणार आहे. तर आताच तयारी करून घेते, कारण गुरुवार आहे म्हटल्यावर संध्याकाळी उपवास सोडतो आम्ही. तर शाबू भिजू घालते, कारण माझ्या समर्थ माझ्यासोबत समर्थ याचा पण उपवास असतो. शाबू भिजू घालते. पापड नाही तळणार समर्थ, चालेल ना? पापड कशाला?
तळून थोडे तळून पण घेऊ ना, आम्हाला लागतं तिकडं जेवायला.
थोडंसं जास्तच भिजू घालते म्हणजे खातील सगळेच, कारण उद्या आम्ही चा चौघी पण जाणार आहे गुरुचरित्र पारायणसाठी.
बताया ना मैं.
तर आता शाबू भिजू घालते आणि थोडंसं पापड तळून ठेवते आताच, कारण सकाळी वेळ भेटणार नाही काही नाही. समर्थ आणि माझा उपवास राहणार. श्री आणि त्याच्या बापासाठी चपाती भाजी काहीतरी करणार आणि त्यानंतर थोडं शाबू करणार, कारण आठ वाजता मग काय काय आवरायचं, घरातलं पण वगैरे राहतं. त्यासाठी मग मी लवकरच फक्त शाबू वगैरेच करणार आहे आणि चपाती.